नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पंढरपूर आषाढी वारीतून परतणाऱ्या पायी दिंडीतील वारकऱ्यांना मांजरी तालुका चिकोडी येथील अचानक बाल गजानन मंडळ व हरळय्या समाज श्री विठ्ठल देवस्थान ट्रस्ट कमिटी मांजरी व समस्त ग्रामस्थ बांधवांच्या वतीने सोमवारी चहा बिस्किट अशा अल्पोपहाराची व्यवस्था मांजरी बस स्थानकाजवळील सर्कलमध्ये केली होती. या उपक्रमाला माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष बबनराव भिलवडे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची पूजा करून चालना देण्यात आली. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते राजू टोनपे, बजरंग टोनपे यांनी बोलता म्हणाले, सकाळपासून 1000 लिटर चहा, 6000 बिस्किटांच्या पाकिटांचे वारकऱ्यांना वितरण केल्याचे सांगितले. यावेळी मारुती बाणे, संतोष बाणे, सुनील वंजिरे, नितीन बाणे, सुभाष बाणे, नारायण टोनपे, वासुदेव नाईक, रविकांत कदम, लक्ष्मण बाणे, ज्ञानेश्वर बाणे, ज्ञानेश्वर माने, रामा माने, सुखदेव टोनपे, विशाल टोनपे, विश्वनाथ माने, महेश बाणे, विष्णू टोनपे, ज्ञानदेव सातपुते, योगेश टोनपे, दीपक टोनपे या सर्व मंडळाचे सदस्य उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.